श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्याला जर पूर्ण नवरात्रीचे नऊ दिवस व्रत करायला किंवा अखंड नंदादीप प्रज्वलित करायला वेळ नसेल मिळाला तर आपण फक्त या अष्टमीला व नवमीला नवरात्रीतील या सेवा करून बघा, आपल्याला पूर्ण नवरात्रीचे फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. दुर्गा सप्तशतीमध्ये आपण दुर्गा सप्तशती कवच वाचू शकतो किंवा दुर्गा स्तोत्र वाचू शकतो, कन्यापूजन करू शकतो. या सर्व उपायाने आपल्या घरातील संकट, नकारात्मकता दूर जाणार. आपण देवीला नारळ अर्पण करू शकतो. दुर्गा सप्तशतीचे किंवा देवी कवच पठण केल्याने शत्रू आणि नकारात्मक ऊर्जेपासून आपल्याला संरक्षण मिळते. आपण पूर्ण नवरात्रामध्ये एक दिवस का होईना किंवा अष्टमीला किंवा नवमीला कुमारिका म्हणजे कन्यापूजन केले केल्यामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होते. आपल्याला जर आर्थिक अडचणींचा जर सामना करावा लागत असेल तर ते दूर करण्यासाठी आपण या नवरात्रीमध्ये लवंगांचा उपाय करू शकतो अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी. आपल्याला जर घरामध्ये आपल्याला दिवा लावत असू तर आपण आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये म्हणजे आपची देवघराची दिशा आहे त्या दिशेला आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे अष्टमीच्या व नवमीच्या दिवशी. या या उपायाने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायमस्वरूपी राहते. आपण नवमीला किंवा अष्टमीला किंवा कोणत्याही दिवशी नवरात्रीतील सौभाग्य प्राप्तीसाठी, अखंड सौभाग्यासाठी न देवी मातेला आपण नारळ अर्पण करून पूजा करायची आहे. आपण अष्टमी नव नवमी तिथीला उपवास करायचा आहे व पूजा करायची आहे. या दिवशी पूजा केल्याने, उपवास व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यास आपल्याला मदत मिळते. आपल्याला नवरात्रीमध्ये शेवटच्या नवमीला किंवा अष्टमीला किंवा सप्तमीला घरातले घरात हवन करायचं आहे व कन्याभोजनसुद्धा आपल्याला आयोजित करायचे आहे. संध्याकाळच्या घरा वेळेला आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. असे करणे म्हणजे वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद देखील मिळतो. आर्थिक समस्या दूर होतात होण्यास मदत मिळते. दिव्याची उवात फ ज्योत फक्त आपल्याला उत्तर दिशेकडे ठेवायची आहे. अष्टमी नवमीला सायंकाळी आठवणीने आपल्याला आपल्या घरातील तुळशी वृंदावन आहे तिथे तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील वातावरण सकारात्मक राहते, आनंद आणि समृद्धी घरामध्ये प्रवेश करते. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावणे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यास राहण्यास मदत होते. म्हणून आठव्या आणि नवव्या दिवशी आपल्याला घराच्या आपल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. नवरात्रीमध्ये देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एक दिवस का होईना दिवा लावायचा आहे व पूर्ण नवरात्रीमध्ये जरी आपल्याला दिवा लावण्यासाठी जाण्यास वेळ नाही नसेल मिळाला तर आपण अष्टमी नवमीला जाऊ शकतो. यामुळे आपल्या घरामध्ये चैतन्य, ऊर्जा आणि सकारात्मकतेने उजळून निघेल.
आपल्याला देवीचा नामजप करायचा आहे. दिव्याचा हा उपाय अष्टमी नवमीला केला तरी नऊ दिवस आपल्याला अखंड दिवा लावल्या लावण्या लावल्याचे पुण्य मिळते. कन्यापूजनाचे महत्त्व. महाअष्टमीला कन्यापूजनाला विशेष महत्त्व दिले आहे व नवमीला देखील. या दिवशी आपल्याला नऊ कन्या घरी आमंत्रित करायच्या आहे व त्यांना आपल्याला जेवण, मिष्टान्न भोजन द्यायचे आहे व त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. ही गोष्ट अत्यंत शुभ मानलेली गेली मानली गेली आहे. आपल्याला कन्यांना भोजन दिल्यानंतर त्यांना दक्षिणा, लाल रंगाचा स्कार्फ किंवा वस्त्र काहीतरी व बांगड्या किंवा बिंदीसारखे लाल रंगाचे भेटवस्तू त्यांना अर्पण करायचे आहे. असे मानले जाते की देवी माता दुर्गा स्वतः आपल्या घरामध्ये कन्येच्या रूपामध्ये प्रवेश करत असतात. कापूर आणि लवंगांचा उपाय. महाअष्टमीला देवी दुर्गा मातेला आपल्याला कापूर आणि लवंग अर्पण करायचे आहेत. पूजा केल्यानंतर कापूर जाळायचा आहे व तो आपल्या घरामध्ये सर्वत्र चारी दिशांनी फिरवायचा आहे. हा उपाय आपल्या घरातील नकारात्मकता दूर करतो आणि व आपल्या व्यवसायामध्ये सुद्धा आपल्यासाठी प्रगतीचे नवीन मार्ग मोकळे होतात. आपल्याला एक खास उपाय करायचा आहे जो असा आहे की सुपारीच्या पानावर स्वस्तिक काढायचे आहे. एक सुपारी घ्यायची आणि त्यावर केशर, सुगंधी द्रव्य आणि तूप मिसळून एक स्वस्तिक चिन्ह बनवायचं आहे. त्या पानाला आपल्याला पवित्र धागा गुंडाळायचा आहे आणि सुपारी ठेवायची आहे आणि देवी दुर्गा मातेला आपल्याला हे अर्पण करायचे आहे नवमीला किंवा अष्टमीला. हा उपाय आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या कामात यश मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी असा मानला जातो. आपल्याला महाअष्टमीला एक तांदळाचा सुद्धा उपाय करायचा आहे. आपल्याला रात्री पूजा केल्यानंतर आपल्या घरातील जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये आपल्याला तांदळाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या उपायामुळे संपत्ती आपल्याकडे आकर्षक होते व आपली तिजोरी नेहमी भरलेली असते. आपल्याला या दिवशी तुळशी मातेला, आपलं घरातील जी तुळशी माता आहे तिथे आपल्याला दूध अर्पण करायचे आहे. या उपायाने घरामध्ये आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी व आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी महाअष्टमीला तुळशी रोपाला दूध अर्पण करावे. या विधीमुळे घरामध्ये संपत्ती आणि सकारात्मकता येते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.